नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस. पुस्तकाचे नाव आहे Ranjit Singh, लेखक आहे ओम प्रकाश. महाराजा Ranjit Singh हे नाव भारताच्या इतिहासात अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ओम प्रकाश यांनी महाराजा Ranjit Singh यांचे जीवन आणि त्यांचे पराक्रमी कारकीर्द यांचा विस्तृत आढावा घेतला आहे. Ranjit Singh हे शीख धर्माचे प्रमुख नेते आणि पंजाबच्या शीख राज्याचे संस्थापक होते. त्यांनी आपल्या कौशल्यपूर्ण नेतृत्वाने पंजाबमध्ये एक मोठे राज्य निर्माण केले. त्यांच्या कार्यामुळे शीख धर्माला आणि पंजाबला एक वेगळी ओळख मिळाली. पुस्तकाची सुरुवात Ranjit Singh यांच्या बालपणाच्या कथनेने होते. ते तेरा नोव्हेंबर सतराशे ऐंशी साली जन्मले होते आणि त्यांचे बालपण खूप खडतर होते. लहानपणापासूनच त्यांनी युद्धकला आणि नेतृत्वाचे धडे घेतले. त्यांच्या वडिलांचे लवकर निधन झाल्यामुळे तरुण वयातच Ranjit Singh यांनी राज्याची सूत्रे हाती घेतली. त्यांनी आपल्या आक्रमक आणि कुशल धोरणांनी पंजाबमध्ये अनेक लढाया जिंकल्या आणि लहान लहान राज्यांना आपल्या ताब्यात घेतले. Ranjit Singh यांची युद्धकला आणि प्रशासन कौशल्य विशेष उल्लेखनीय आहे. यांच्या नेतृत्वात पंजाबमध्ये सुव्यवस्थित प्रशासन, आर्थिक स्थिरता आणि सामाजिक सुधारणांचे वातावरण निर्माण झाले.
Ranjit Singh यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या सैन्याचे आधुनिकीकरण केले. त्यांनी युरोपियन सैनिकी तंत्रांचा अभ्यास करून आपल्या सैन्यात तो वापर केला. त्यामुळे त्यांचे सैन्य अत्यंत शक्तिशाली बनले आणि त्यांना अनेक लढाया जिंकता आल्या. पुस्तकात Ranjit Singh यांच्या शौर्याबरोबरच त्यांच्या धार्मिक सहिष्णुतेचेही वर्णन आहे. ते एक महान शीख नेते होते, पण त्यांनी इतर धर्माचाही सन्मान केला. त्यांच्या राज्यात हिंदू, मुस्लिम आणि शीख हे सर्वजण शांततेत राहिले. त्यांनी अनेक मंदिरं, मस्जिद आणि गुरुद्वारे बांधले. त्यांच्या राज्यात कोणत्याही धर्मावर अन्याय झाला नाही. त्यामुळे त्यांना लोकांनी शेर ए पंजाब, पंजाबचा सिंह म्हणून ओळखले. Ranjit Singh यांचे राज्यकारभार करताना राजकीय चातुर्य, मुत्सद्देगिरी आणि धोरणात्मक निर्णय क्षमता यांचे उत्तम उदाहरण पुस्तकात दिलेले आहे. त्यांनी इंग्रजांविरुद्ध कायम स्वातंत्र्य राखले. इंग्रजांच्या बरोबर त्यांनी अत्यंत कुशलतेने करार केले आणि पंजाबच्या हिताचे रक्षण केले. त्यांनी आपल्या सैन्याला बळकट करून इंग्रजांशी सामना करण्यासाठी सज्ज ठेवले होते. पुस्तकाच्या शेवटी Ranjit Singh यांच्या मृत्यूची हृदयस्पर्शी कथा दिली आहे. अठराशे एकोणचाळीस साली त्यांचे निधन झाले आणि त्यांच्या निधनानंतर पंजाबचे शीख साम्राज्य हळूहळू इंग्रजांच्या ताब्यात गेले. मात्र Ranjit Singh यांनी आपल्या राज्याच्या सुवर्णकाळात केलेली कामगिरी आणि दाखवलेले धैर्य इतिहासात सदैव स्मरणीय राहतील. म्हणूनच Ranjit Singh हे पुस्तक त्यांचे जीवन, त्यांची ध्येय, त्यांच्या लढाया, राज्यकारभार आणि त्यांचे धार्मिक सहिष्णुता याबद्दल सखोल माहिती देते. ओमप्रकाश यांनी अत्यंत कुशलतेने Ranjit Singh यांचे चरित्र रेखाटले आहे. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.